गाव सुरक्षा हे फक्त पुरुषांचंच काम नाही, तर आता महिला देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी ग्राम सुरक्षेचं काम करू लागल्या आहेत. नारायणगाव परिक्षेत्राच्या अंतर्गत येणाऱ्या औरंगपूर या ठिकाणी महिला रात्रीच्या प्रसंगी गस्त घालू लागल्या आहेत. त्याचा परिणाम असा झाला आहे की गावातील चोरांचं प्रमाण देखील प्रचंड कमी झालं आहे. कदाचित हा महाराष्ट्रातील पहिलाच प्रयोग असेल की महिला ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून महिला रात्रीच्या वेळी गस्त घालतायत आणि त्यातून चोऱ्यांचं प्रमाण कमी होत आहे. याबाबतची सगळी माहिती घेतली आमच्या प्रतिनिधी स्मिता शिंदे यांनी.
माझे नाव नमस्कार, माझे नाव गुलाब गोकुळ सोनवणे. आम्ही एक वर्ष झालं ह्याच्यात काम करतो आहे. पण एक वेळेस असे अनुभव येतात की गाड्या येतात, मग कोण आहे काय आहे, मग ते पोलीस लोक आले की आम्हाला जरा आधार वाटतो. आणि ह्याच्यात काम करण्या लागल्यापासून आम्हाला एकदम एन्जॉय वाटतो, म्हणजे असं करावंसं वाटतं.
बाकीच्या महिलांचा कसा सपोर्ट मिळतो तुम्हाला?
आम्हाला भरपूर सपोर्ट भेटतो महिलांचा. आम्ही आवाज दिला का सगळ्या महिला एकदम गोळा होतात.
मी पांडुरंग डुकरे, पारगाव तर्फे. आमचा हा जो परिसर आहे, हा परिसर असा आहे का चार तालुक्याच्या बाउंड्रीवर येतो, म्हणजे शिरूर, खेड, शिरूर, जुन्नर आणि आंबेगाव आणि पारनेर तालुका येतो. पलीकडून आम्हाला नगर जिल्हा आहे. हायवे सोडल्यानंतर जो आपल्या तालुक्यात किंवा आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे जो आरोप ते तिकडं पारधी समाज जास्त असल्यामुळे तो जो येण्याचा मार्ग आहे तो फक्त हा एकमेव आहे. आणि आमच्याकडं ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून जी जा म्हणजे पोरं जागतात त्याच्या दृष्टीनं आरोप म्हणजे चोरी मारी ह्या घटना फार कमी झालेल्या आहेत. आणि आणि त्यातल्या त्यात आता महिला जागा लागल्यामुळं तो म्हणजे अजून उत्साह निर्माण झाला पोरांमध्ये, किंवा महिला तर एवढ्या भरपूर प्रमाणात जागा असतात की तीन तीन वाजेपर्यंत जागा असतात. त्याच्यामुळे ज्या गा- गाड्या येतात ते दबकूनच येतात, केव्हा आली गाडी तर इथं माणसं जागी आहेत म्हणून ते थांबत आहेत. जरी समजा काय असलं तर काही फास्ट गेली तर आपण लगेच फोनवर पुढच्या गावाला कळवलं जातं. त्याच्यामुळे तो बराचसा प्रकार थांबला गेला आहे.
हॅलो, माझं नाव निकिता. आम्ही मी आम्ही चार पाच मैत्रिणी आहोत. आम्ही रोडने जाणाऱ्या गाड्या वगैरे अडवतो, त्यांचं लायसन वगैरे सर्व चेक करतो. त्या ओळ त्या गाड्या ओळखीच्या आहेत की नाही, त्या आपल्या आजूबाजूच्याच आहेत की नाही. आम्ही आम्ही रोडच्या शेजारी राहत असल्यामुळे आम्हाला जास्तच गाड्यांचं जाताना येताना गाड्या दिसतात, त्यामुळे आम्ही त्यांना पटकन अडवू शकतो. आणि आम आमच्या ग्रामसुरक्षा दलामध्ये भरपूर अशा महिला आहेत की त्या आम्हाला खूप सपोर्ट करतात आणि पोलिससुद्धा आम्हाला भरपूर भरपूर असा सपोर्ट करतात. त्यामुळे आमच्या आजूबाजूला होणाऱ्या चोऱ्या वगैरे सर्व कमी कमी झालेल्या आहेत.
नमस्कार, मी रेखा गुंजाळ, नगदवाडी पोलीस पाटील. औरंगपूरच्या गावाच्या जवळच एक नगदवाडी गाव आहे, तिथले मी पोलीस पाटील आहे. हे जे महिला ग्राम सुरक्षा दल आहे हे अतिशय उत्कृष्टपणे काम करतं आणि त्यांचा आदर्श घेऊन या आजूबाजूच्या गावातल्या महिलासुद्धा उत्स्फूर्तपणे काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि विशेष म्हणजे या महिला जेव्हा रात्रगस्त करतात तेव्हा आमच्या पाटील साहेबांचं त्यांना पूर्णपणे संरक्षण असतं. त्यामुळे या महिला ह्या पूर्णपणे म्हणजे बिनधास्त असं काम करण्यासाठी इच्छुक आहेत. आणि दुसरं म्हणजे या महिलांचा म्हणजे कॉन्फिडन्स एवढा आहे की त्यांना असं वाटत नाही की आपल्याला काही धोका होईल रात्रीच्या वेळेला बाहेर वगैरे. बिंदास एकदम नाकाबंदी वगैरे या महिला करतात आणि त्यांचा आदर्श मी एक पोलीस पाटील म्हणून त्यांचा मला खूप अभिमान आहे.
नमस्कार, कुंदा किसन कामठे, औरंगपूर. पहिले हे दोन महिला जागायच्या इथं वाट्यावर बसून. मग मी बाईंना बोललो, चला आपण पण जागू, ते जागतात ते त्यांच्यासाठी, मग आपण पण जागू. म्हणले आम्ही आठ नऊ जण झालो. म्हणलं हे साहेब लोक तिकून येतात, ते ती येतात म्हणजे आपल्यासाठी येतात ना, मग आणि का आपण जर जमलो तर म्हणजे त्यांना पण बरं वाटतं, आपल्याला पण बरं वाटतं ना ते आल्यावर. म्हणून आम्ही एवढी पण जागायला लागलो इथं. मग एक म्हणता दोन, दोन म्हणता मग दहा बारा व्हायला लागलो आता आम्ही. आणि मग बाकी आता खूपच जमायला लागली, म्हणजे कोरोनाला आसरा भेटत चालला. हे आल्यानंतर मग आम्हाला अनेकच आसरा भेटत चालला. बाकी हो, खूप प्रमाण कमी आमच्या आसपास तरी नाही काय अजिबात.
आता चोरीचं प्रमाण कमी झालंय. पूर्वी कसं असायचं?
पूर्वी मग व्हायचं ना, इकडं पारगावला झालं, कुठे लिमगावला झालं, साकुरीला झालं, भागडीला आवाज व्हायचा. मग भीती वाटायला लागल्यानंतर मग हे सुरुवात झाली. मग एक वर्ष पूर्ण झालं आम्हाला, आम्ही जागायला लागलेलो. मग तीन वाजेपर्यंत आम्ही थांबतो.
मी अनिल भाऊराव टंकसाळे, निमगाव सावा पोलीस पाटील. चोरीचं प्रमाण पहिलं म, काही वर्षापूर्वी बऱ्यापैकी असायचं, पण आता असं झालेलं आहे, अं, महिला अं, सतर्क राहिल्यात, ग्राम सुरक्षा दल पण सतर्क आहे, त्याच्यामुळं चोरीचं प्रमाण अं, बऱ्यापैकी म्हणजे नाहीच, वर्षभरात अं, चोरीचं प्रमाण असं नाहीच आहे इकडं, अं, एवढं प्रमाण अं, हे झालेलं आहे. त्याच्याप्रमा त्याचप्रकारे अं, बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, त्याच्यामुळं चोरांची तर हिंमतच नाही आता इकडे यायची. बिबट्या प्रवण क्षेत्र असल्यामुळे अं, चोर अं, घुसूच शकत नाही इकडं, आणि आले तरी अं, अवघड आहे चोरांचं. आणि म प्रत्येक ठिकाणी अं, म, साहेबांच्याद्वारे ज- म, गावामध्ये सायरन बसवण्यात आलेले आहेत. म्हणजे कुठेही काही एका ठिकाणी अ, ग- परत व्हॉट्सअप ग्रुप आहेत, महिलांचे ग्रुप आहेत, अ, ग्राम सुरक्षा दलाचे ग्रुप आहेत. म्हणजे एकही कुठेही काही अशी थोडीशी शंका आली का बा चोराचं अ, हे झालेलं आहे, ते काही क्षणामध्ये सगळ्या ग्रुपवर हे होऊन सगळे लोक सतर्क होतात. म्हणजे त्याच्यामुळं सायरन वाजवले जातात, प्रॉब्लेमच येत नाही. म्हणजे चोरांचं प्रमाण इतकं म्हणजे नाहीच. आणि स- त्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये अ, साहेबांच्याद्वारे सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत. मग सगळ्यांना सूचना करून ग्रामपंचायतला अ, ठिकठिकाणी अ, म, स सी सी टी व्ही बऱ्यापैकी म्हणजे कव्हर करण्यात आले पूर्ण सी सी टी व्हीनी.
नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत औरंगपूर गाव आणि परिसरात ग्रामसुरक्षा दलामध्ये दहा ते बारा महिला कार्यरत आहेत. ग्र औरंगपूर गाव आणि निमगावपासून एक सात दहा बारा किलोमीटर अंतरावर अहमदनगर जिल्हा सु सुरू होतो आणि अहमदनगर जिल्ह्यातूनच जास्त गुन्हेगारांचं किंवा चोरांचं प्रमाण पुणे जिल्ह्यात जास्त आहे. एक हे ग्रामसुरक्षा दल एक वर्षापासून इथं तैनात आहे आणि एक वर्षापूर्वी इथं असा प्र घरफोड्या, चोऱ्या, रॉबरीचं प्रमाण या भागात जास्त होतं. जेव्हापासून ग्रामसुरक्षा दल ॲक्टिव्ह झालेलं आहे तेव्हापासून ग्राम चोऱ्यांचं प्रमाण नगण्य म्हणजे शंभर टक्के चोऱ्या चोऱ्यांना प्रतिबंध लागलेला आहे. यामध्ये मी तीन महिन्यापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला. त्यानंतर हे ग्रामसुरक्षा दलात तीन चार महिला होत्या. आम्ही रेग्युलर यांना व्हिजिट देऊन इथल्या स्थानिक पोलीस पाटील, स्थानिक जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांचे संपर्क साधून आणि महिलांचं प्रमाण आता जवळजवळ दहा ते बारा महिला दररोज रात्री अकरा ते सकाळी चार वाजेपर्यंत कंटिन्यू जागतात. अगदी पोलीस गाडी आमची एखाद्या दिवशी जर चुकून इकडे आली नाही तरीसुद्धा ते रात्री अपरात्री रात्री आम्हाला फोन करून विचारतात, तुमची आज गाडी आली नाही इकडं. म्हणजे एवढ्या स सतर्कपणे इथल्या महिला आणि त्यांच्यासोबत जे ग्रामसुरक्षा दलाचे जवान आहेत ते का काम करतात. ग्रामसुरक्षा आमच्या नाईट राऊंडची गाडी ज्यावेळी इथे येते त्यावेळी त्यां त्यांच्याकडून रात्रीचा चहा, नाश्ता हे अगदी प्रेमानं आम्हाला दिलं जातं. त्यामुळं आमचं आणि ग्रामसुरक्षा दलाचं एकदम जवळचं नातं निर्माण झालेलं आहे. म्हणजे अगदी पॉलिटिशियनचा कसलाही कार्यक्रम असला, अगदी हळदी कुंकू असू दे किंवा इतर कोणताही कार्यक्रम असू दे, त्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रित करतो आणि ते एक ते अगदी घरच्या कार्यक्रमात आल्यासारखं एकदम ते एकदम आमच्या सहभागी होतात. यामुळे याचा असं एक आमचा इमोशनल टच जा त्यांच्यासोबत झालेला आहे आणि यामुळे पोलीस खात्याला, नारायणगाव पोलीस स्टेशनला एवढी चांगली मदत होते की ह्या पाच सात गावात अजिबात चो चोरांचं चोरीचं प्रमाण चो चोऱ्या होत नाहीत. अगदी गे मागच्या महिन्यात सात आठ चोर आले अशी एक बातमी होती. त्यावेळी मला इथल्या कुंदाताई म्हणून आहेत, त्यांनी रात्री मला दोन वाजता फोन केला की असा ह्या ठिकाणी चोर आलेले आहेत. आमची रात्रीची सगळी जेवढे नाईटचा स्टाफ होता ते इथं आला. इथले इथल्या पा पन्नास साठ लोकं जमली होती इथे आणि अगदी सगळा परिसर इथला शो शोधून काढला. मग त्यावेळी त्यामुळं इथली लोकं सतर्क असल्यामुळे, इथल्या महिला सतर्क असल्यामुळे चोरा चोरीवर अतिशय चांगल्या प्रमाणे आम्ही नियंत्रण आणलेलं आहे. तर माझं एक या माध्यमातून सगळ्यांनाच आव्हान आहे की आता दुष्काळामुळे चोऱ्यांचं प्रमाण वा वाढत चाललेलं आहे, चो चोऱ्या वाढण्याचं प्र वाढणार आहेत, तरी प्रत्येक गावात ग्रामसुरक्षा दलाने या महिला जशा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत त्या पद्धतीनं सगळ्या गावामध्ये म महिला ग्रामसुरक्षा दल आणि इतर ग ग्राम सुरक्षा दल स्थापन करून आपल्या आपल्या समाजाचं, आपल्या गावाचं चोरापासून संरक्षण करावं असं मी या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो.